तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता आपण चाललेलो आहे जतला. हा आहे आपला पहिला ब्लॉग. तर तुम्ही ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. इथून पुढं असंच ब्लॉग येत राहतील. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला जायचं आहे जतमध्ये. तर बोटिंगच्या काहीतरी स्पर्धा आहे, त्याचं शूटिंग करायचं आहे. मग बघूया आता ब्लॉगमध्ये पुढं राहावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच चांगलं चांगलं ब्लॉग्स इथून पुढं आपल्या चॅनलवरती महिन्यातनं 4-5 वेळा तर येत राहतील. तर आपली इंस्टाग्राम ID एक काढतोय, म्हणजे 2-3 आयडिया होत्या त्या सगळ्या बंद करून एक कंबाईन एकच दोघांचं, म्हणजे आमच्या नवरा बायकोचं दोघांचं एकच अकाउंट काढतोय. तर ह्या व्लॉगला मी यूट्यूब चॅनलचं, परत त्यानंतर इंस्टाग्राम चॅनलची IDची लिंक देतोय इकडं साईडला, ह्या कोपऱ्यात किंवा ह्या कोपऱ्यात. लवकरात लवकर जाऊन 1000 फॉलोअर्स करून टाका. अकाउंट माझ्यामध्ये भरपूर झाल्यात, सगळे बंद करून एकच अकाउंट चालू ठेवायचं आपल्याला. तर लवकरात लवकर जाऊन तिकडं पण जाऊन फॉलो करा. तर विषय असा झाला आहे, जे जतचं जे काम होतं, बोटिंगचं काम आलेलं, ते आज कोणतरी वारल्यामुळं कॅन्सल झाले. तर आता विषय असा आहे की काय करायचं, एक तर घरी परत जायचं, आता आपण नागदच्या इथं आहे, एक तर घरी परत जायचं का मग दुसरं एक डोक्यात आहे की हरण्याच्या तळावरती जायचं, कारण इथनं जवळ आहे. मग काय करू काय समजेना झालंय. सगळ्यात भारी आम्ही टॉस करतो, टॉसवर ठरवूया काय म्हणतात. जर काय करूया, छापा जर पडला तर हरण्या तिकडे जायचं आणि काटा जर पडला तर घरी जायचं. तर टॉस करूया, बघूया काय होते. तर विषय असा आहे, टॉस टाकते, जर छापा पडला तर हरण्या तिकडे, काटा पडला तर घराकडे, बरोबर काय? टॉस करते, बघूया टॉस मध्ये काय पडते, काटा पडते का छापा पडते. छापा पडलेला आहे, आपण चाललोय हरण्याच्या इकडं, तिथे जाऊन राहूया त्यांच्याजवळ. आणि असं तसं उद्या सकाळी 7ला मला पोहोचायला जतमध्ये. रात्री निघण्यापेक्षा सगळ्यात भारी आपण तिकडे जाऊन राहू. काय म्हणतेस, लय लांब नाही इथनं, 25 किलोमीटर तर आहे. चला चला.
तर इथनं आता आम्ही जाणार सलगरेमध्ये. सलगरेमध्ये मित्राला भेटायचं. तिथनं त्यानंतर हेलिकॉप्टर बैजाजवळ जायचं, आपला भाऊदादांचा. तिथं बैजाला भेट द्यायची. त्यानंतर मग पुढं जतला जायचं. जतला परत टेस्टिंग घ्यायची आहे तलावावरती जाऊन, आणि मग त्यानंतर मग हरण्या तळावरती जाणार. मग बघूया पुढं काय काय होते ब्लॉगमध्ये, सगळी बघत राहा. आज नशिबानं सगळीकडे फिरायला मिळते. कामानिमित्त बाहेर पडलेला आजचं कॅन्सल झाले. तर बघूया आता काय काय होते पुढं. तुम्ही काय बोलणार आहे का? नाही बोलणार तुम्ही का?
नाही.
नाही, यांनी काय बोलणार नाही, कारण आज शनिवार असल्यामुळे उपवास आहे मॅडमांचा.
हा.
त्यामुळं चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, भेटूया.
तर आता आम्ही आलोय करंजी शेठ यांच्या सुंदऱ्याजवळ. तर सुंदऱ्या तिथं नाही आहे, ते रानात गेलेत.
ते बघ यांचा बारका, जा की पुढं,
मारते का?
बॅग काढ, धरून देते, जा धर.
काय करत नाही ना?
ते धरले की काय करत नाही रे, एसन धरलीस की काय करत नाही त्यांनी. जा,
नाही.
अरे
नाही.
जा, ते सोडायचं नाही हातातलं का एसन धरलेलं.
काकी इथंच थांबा तुम्ही, माझ्यापाशी थांबा. आता आम्ही रानात चाललोय, बघूया काय काय होते.
बघूया. तर आले आता आम्ही सुंदर्याजवळ. मस्तपैकी आम्हाला हे पण चान्स मिळाला.
तर आता आम्ही आले सलगरीमध्ये, मित्र आहे आपला दीपक म्हणून, त्यांच्या हॉटेलला आलोय. नाश्ता करून मग पुढे जाणार. हे माझा मित्र, त्यांचं हॉटेल आहे. हॉटेल काय नाव आहे त्या हॉटेलचं?
श्रीकृष्ण हॉटेल.
श्रीकृष्ण हॉटेल. शर्यतीमधली बऱ्यापैकी सगळी येतात तिथं
होय, ते सगळे.
नाश्त्याला. जेवण नाही सोडा, नाश्ता वगैरे सगळं. आता इथून जाणार आम्ही हेलिकॉप्टरच्या इकडं, तिथनं पुढं जतला है ना. हे सलगर गाळ्याचं मालक आम्हाला रोडलाच गाठ पडलं. त्यांच्या गाई ते नाही तिकडे चरायला. आणि काय आहे ना बरं?
जेवण आलायसा का नाही? हा हा, नाही.
बर बर, बघू आता. ते राहाय वस्ती आहे तिकडं जतमध्येच.
उद्या सकाळी आवरून मग बघू, आलो तरी येणार आहे. उद्या पळवणार आहे. काय काय केलाय मोठा? चालते चालते, चला जाऊ काय.
चल.
तर आता आम्ही आलोय बाळूदादांच्या इथं. तर हिला इथली पण सगळी बैलं दाखवतो समोरून. हिनं कधी बघितलं नव्हतं हेलिकॉप्टर ते चिमण्या वगैरे, तर दाखवतो. तर आत्ता आम्ही आलोय दादांच्या गोठ्यामध्ये. तुम्ही फोटो बिटो सगळी बघू शकताय. सगळे आता बैल बाहेर काढल्यात, ह्या तुम्हाला दाखवतो. ह्यो कालच्या मैदानाला पळलेला, इकडे हेलिकॉप्टर बसला. आता आपण जवळ जात नाही कारण बसल्यात बैल, त्यामुळे लांबनच आता बघतो, कारण सगळी बसलेले आहेत. सगळे बसल्यात त्यामुळे आपण थोडं जायला नको म्हणतोय, कारण विश्रांती करू देत. बघितलीस हेलिकॉप्टर बघितलीस? सगळी बसल्यात त्यामुळे आम्ही लांबनच बघून जातोय. हा दादांचा बंगला, अशी गाडी. तर निघूया, कारण बैल सगळी विश्रांतीत आहेत, त्यामुळे उठवायला नको कुणाला, निवांत रवंत करू देत. बघा कशी बसल्यात सगळी लाईनीनं. तर जाऊया आपण इथनं अजून पुढं जतमध्ये जायचं आहे. परत त्यांचा फोन आलता की येऊन टेस्टिंग करून जावा. मग तिथं जाऊन टेस्टिंग करून मग पुढं बघूया आता काय काय होतं अजून पुढं. एकापेक्षा एक काहीतरी नवीन नवीन व्हा लागले. हे भाऊ आला, चिमण्यात एवढाच येते धरून तुला.
हा.
एक होय, ड्रोनचं माझं येते सगळे व्हिडिओ.
त्याला बैलासारखे आहे वा.
हां हां, तर बापा आपल्याला धरून गेलाय चिमण्याला. जा की धर जा, केस नीट कर.
काही करत नाही ना?
नाही काय कर केस. आता मी धरलाय ते काय मारणार
अरे ते की नाही जीभ हे करायला, त्यामुळे मला भीती वाटायला.
काय करत नाही धर. अरे मी उभारलोय तरी तू त्याला भ्या घातल्यासारखीच धरला लागला.
<laughs> तुझं असं तुमचं असं ते नुसता असं.
माझा असू दे काय, मी काय करते आणि इकडं माझ्या साईडला तिलाच बघून तसं करायला. धर इकडं, धर तिकडं, नाही काय करत धर.
धरा तुम्ही, धरा तुम्ही, तुम्ही धरा. नाही नाही.
आता सर पुढं बघ, मारतेच की ते. धर आता.
अजून पण फुल कंडिशन. बापू जातो, अजून लय पुढे जायचं आहे. दादांना सांग येऊन गेलो म्हणून. तर आम्ही पोचलेलो आहे जिथं. तर विषय असा झाला, परत त्यांचा फोन आला की या म्हणून. परत आलो तर परत बोटिंगचं चालू झालं. तुम्हाला दाखवतो व्ह्यू काय काय व्हायला लागलं इकडं सगळं. बोटिंगच्या स्पर्धा कशा आहेत काय आहेत. 2 मिनिटं.
लातूर घ्यायची आहे लवकर.
तलाव आहे
टीम लातूर.
जतमध्ये तलाव आहे.
एक सातारा जी आत्ताची बोट येईल ती घ्यायची लवकर. टीम सातारा. नांदेड बाहेर यायची बेटा. उद्या रेस बाहेर या. टीम लातूर बोट घ्या, बोट घ्यायची लवकर.
तर इथला कार्यक्रम आवरलाय. उद्या सकाळी परत 7 वाजता आणि जायचं आहे. मग आता इथनं चालले आम्ही अंकलेला. अंकलेला म्हणजे आता हरण्याच्या तिथं आम्ही वस्ती करणार. मग सकाळी उठून परत इकडे येणार. तर असं नियोजन झालेलं आहे. बघूया आता तळाव गेल्यावरती तुम्हाला व्हिडिओ करूया करायला मिळते. आता अंधारच पडलाय, काय जरा कमी बघूया, काय झालं तर व्हिडिओ वगैरे करूया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही असेच राहा. स्पायडरमॅन. हे सगळं मैदानमध्ये नंबर झालेला फोटो आहे. आत एक मैदान.
ही दोन खोंड त्यांची, ही बारकं खोंड. तुझं नाव काय रे? हे ह्याचं नाव प्रतीक आणि ह्याचं
सोहन.
ही दोन आदतची खोंड आहेत अजून बारकी. वर धरतो, चड्डी घालायला ना, इथनं वर घेतली तुला. तुझी कुठल्या IPLची टीम आहे?
बॉलिंग घेतली. माझी मुंबई.
मुंबई. अरे चेन्नई घ्यायची.
मुंबई.
चेन्नई का आवडत नाही तुला?
चेन्नईला जाता जाता रोहित शर्मा ऐकून येतो कुठं तर.
<laughs> टिकून येते. अरे खरं चेन्नई धोनी कसला खेळतोय,
धोनीला जाता जाता विराट कोहली ऐकून येतो
विराट कोहली दुसऱ्या टीमचा आहे रे.
आणि रोहित शर्मा.
चेन्नईमध्ये येणार काय? फॉर्म भरून घेतो तुझा, फॉर्म भरून घेऊन लगेच
घ्या घ्या, धुला धुला धुणं धुल्या धुला.
आता दिवसभर गेम खेळणार.
नाही.
आज सुट्टे घ्या मला.
मग अभ्यास करणार, गेमच खेळणार.
त्याला सुट्टे.
मग रविवार आहे आणि मग क्रिकेट खेळायला जाणार नाही काय?
जातो मी.
लय धुणं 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 धुल्या
अरे धोनी मी मारते तेवढा रन रे.
धोनी आलाय बघ, आत्ता नाव काढलेलं.
धुला. 9 का 8 काढले. लय धुला. 3 ट्रकाला 3.
न बॉल पडला.
तर काल रात्री आम्ही आलोय संदीपदांच्या घरात. हे तुम्ही बघू शकताय घर. तिकडं म्हशी ते नाहीत, वासरू ते सगळे आहेत. धार धार काढायचं चालू आहे. इकडं वहिनी आहे. तर इथून आम्ही जाणार आहे जतला, बोटिंगच्या स्पर्धा आहेत म्हणून. तर चला बघूया. वहिनी चला, येताना येतो जमलंच तर. चला.
येताना येते ना पिशव्या ठेवली. तर आता आम्ही आलोय सकाळ सकाळी तळावरती. तिकडे पाटील आहेत. हे बघा शूटर कसं करते, फुल कंडिशन असते वाघ. त्या अनिल मासांचा हे लय वांड आहे त्यांनी.
कोण?
हे लय म्हणजे लय, हे करत जाईल तिथे एक नंबर आहे. खाट नाही कुठं पण पळा. काल पळले, काल नाही 2-3 दिवस झाला सर. लय बेकार पळते, लय बेकार. कित्येक वस्तू आहे. आणि इकडं हरण्या पायाची उकराउकरी चालू आहे.
अरे कंडिशन दाख. जा बघू, जरा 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 जा पुढं बघूया. हात पुढं कर. टाक हा. येऊन जाणार ना जवळ. आता भरडा आला. हात लावायचा पुढं, कपाळाला हात लाव. शिंग फक्त खाली करतो, दुसरं काय नाही करत. जा बघा काय करतो. हा जा, हा कर कर. अरे जरा जा की. एकदा खांजळीस की तू असं भिवून करणार रे. येत नाही आणि पुढे येत नाही म्हणलं कशाला द्यायला लागले. झालं,
वास मग आलं की लयच पुढे गेलतो काय?
दोन्ही पण बैलाला भिवून गायब.
हा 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 पुढे येते, पुढे येते, येते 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 येते.
ही म्हणते मी हरण्याला धरू शकत नाही एकटा. एकटा धरून दाखवतो हिला. थांबा, स्किल बघा माझी स्किल.
हा
अरे मला इकडं बाहेर काठी बघायला पाहिजे सगळ्यात मेन. 2 मिनिटं कट करतो. परत गेले, परत आले काठी घेऊन. आता बघा
काठी घेऊन बरं झालं म्हणून.
लय लांब
जावा की मग पुढं,
असं ताणू दे इथपर्यंत, मग मी धरू शकतो.
त्याचा काय विषय आहे?
अरे ते काठी परत अंगावर येणार माझ्या. धरायला पण कसं चाललंय माणूस. तू नकोस पुढे आहे ना, तुला बसेल येत नाही माझ्यापर्यंत.
ए असं कोण करल? <laughs> मला कसं सांगता असं जायला पुढे डायरेक्ट, तसं आपण पण जायचं.
बायकांना मार तुला असं कर म्हणाल, तुला एकटी धरली काय नाही करत.
हा. <laughs> हा.
तुला धर म्हणाल, ती धरली काय नाही करत, तुला फिरवून फेकायचं. पाय उचलले काय
हा.
चालतंय तिला, काही करत नाही, काही सगळं करत नाही. तर मित्रांनो इकडून थर्ड मारूया आणि जतला जाऊया. तिथं अजून काम आहे, त्यानंतर बघू.
चला.
येताना आलो तर इकडूनच मग परत नागसपाट्याला जाऊन मग कोल्हापूरला जाण्यासाठी निघायचं. इथं आलेला आहे, दुसरा दिवस चालू आहे. त्यानंतर आता पुढं माझा आवाज येणार नाही ठेवतो.
आता वाजल्यात 9, पोचले आता टोल नाक्याजवळ आपल्या देशिंग जवळचा. आता इथून अजून 1.5-2 तास लागतील घराकडे जायला. तर चला जाऊया अजून पुढे पुढे. तू काय बोलणार आहेस? नाही म्हण, एकदा नाही म्हण.
नाही.
हे काय बोलणार नाही कारण काल शनिवार होता त्यामुळे बोलणार नव्हती. आज आषाढी एकादशी आहे त्यामुळं आज उपवास, आज आणि बोलणार नाही. त्यामुळं आपण आता हळूहळू शिकायला लागले. हो. हे बघा, सेवा सेवा बघ रे. म्हणून म्हणजे सगळ्यांना लग्न करा, चिप्स ते असं खायला मिळतात. आता इथनं पुढे डबा पण घेऊन येणार, गाडीवरच जेवायचं. तर काय म्हणताय कमेंट मध्ये सांगा, इथनं पुढे डबा घेऊन यायला पाहिजे का नको? डबा घेऊन आले की मग गाडीवरच जेवायचं, कारण चारणं बिरणं सगळं होते. मैदान येणार का इथनं पुढे? नेलं तर येणार. आता बघूया थांबा, उद्या याच्या काय रिॲक्शन येतात बघूया, कारण लय लांब प्रवास झालाय. उद्या डोळं बिळं ते दुखत्यात का बघूया, कंबर इंबर, त्याशिवाय कळणार नाही. आता चांगलंच वाटते हो, उद्या कळते. तुमचीच बायको आहे ना मग मी पण म्हटलं माझं कसं होत असेल, मला म्हणत्या सोडा मैदानला जायचं, मग ते बोललं असते. मग काय मला कट कर लावल्या व्हिडिओ मधला कट. आता आम्ही अंकली पुलाच्या इथं पोचलोय, भेळ खायला लागलोय. म्हणजे रगडा खाणार, मग भेळ खाणार आणि लय काय काय खाणार आहे. तू काय काय खाणार आहेस?
मी फक्त एवढंच खाणार.
रगडा, भेळ भेळ आणि एक नंबर भावाची भेळ असते, श्री गणेश भेळ एक नंबर. चवीला बिवीला एकदा येऊन बघा, शेवट भेळ असते शेवट.
नको, इथं भेल खातो की सांगलीत.
नाही. नाही.
पप्पांचा फोन आलाय, पप्पांचा येला आमच्या.
<laughs> ते आल्यावर जेवतील वाटलं सर, एक चपाती करा म्हणा त्यांना फक्त. नाही. जेवला का नाही आज? बरं बरं. नको, त्यांच्यापुरतं करा, खाल्लं तर खाऊन द्या रात्री. हा हा.
आता किती पण खावा, रात्री परत जेवतोयच मी 2-3 वाजता, भुका लागतात जोरात, आहे की नाही? नाही होय होय नाही.
नाही. नाही.
आता भेळ कोण निघूया, 40-45 किलोमीटर राहिले, निघूया आता. कशी वाटली त्यांनी भेळ?
चांगलं आहे, एक नंबर आहे.
या इथं तुम्ही पण एकदा खाऊन बघा भेळ, एक नंबर भेळ आहे सगळी, एकदम डेंजर डेंजर वाटली का नाही?
वन तास.
वनटास भेळ आहे एकदम वनटास. एकदा या खायला, एकदम मस्त भेळ करतात. तर मित्रांनो वाजले आता 11:30, आत्ता पोचले घरी. तर इथंच ब्लॉग आपला एंड करूया. परतच्या ब्लॉग करण्याचा डोळ बघा फक्त, गाडीवर नाही येतात काय, डोळ बघा कसं झालं, लाल भडक डोळ झाल्यात चकणी.
चटणी चटणी.
तर मित्रांनो इथंच व्हिडिओ थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला संपर्क
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
Surprise subscribe
Please to channel my Sakarpara Sakarpara Sukrpa sacrifice sacrifice sacrifice.
Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये दुसऱ्या. लवकरात लवकर 25,000 व्ह्यूज तर करून टाका, का जास्त पाहिजे? किती पाहिजे, किती पाहिजेत?
तर सांगतो, बंद कर की, परत करायचं आहे बंद.
व्हिडिओ बंद करा, नंतर सांगतो म्हणत्या. भेटूया पुढच्या ब्लॉगला.